ही बघा, छान अशी केळ्याची भाजी आपली बनून आता तयार आहे. तर मंडळी, तुम्ही बघताय इथे ही भाजीची केळी आणलीत मार्केटमधून आणि आज आपण या भाजीच्या केळीची भाजी बनवणार आहोत. ती कशी बनवली जाते ती मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवतो. तर ही अशी 4 केळी आहेत, ती मी सेपरेट करून घेतो पहिली आणि आपण आता ती कट करूया. तर ह्याचा पहिला देठ कापून घ्यायचा आहे आपल्याला. तर मी दोन्ही बाजूने कापून घेतलं आणि याची आता सालं काढूया आपण. तर हा हिरवा पूर्ण भाग आपल्याला काढून टाकायचा आहे, असं काढून टाकू. हे बघा, हे एकंदर असं केळं आता झालं आहे. करून सर्व केळी आपण कापून घेऊया. तर अशा पद्धतीने आपले सर्व केळी आता कापून झाले. आता याचे मी छोटे छोटे तुकडे करतो. आपल्याला बरोबर छोटे तुकडे करायचे आहेत. याचे मी 4 भाग करतो. बघा, अशा पद्धतीने आपण सर्व केळी आता कापून घेऊया. छोटंसं पातेलं घेतलं आहे, त्याच्यात आपण पाणी घेतलं आहे आणि कापलेलं केळं आता आपण त्याच्यात टाकूया, कारण केळाला राप असतो तो पाण्यात निघून जातो, म्हणून थोडंसं पाण्यामध्ये ते टाकून ठेवायचं. केळी कापून बारीक करून घेऊया, बारीक पीस करूया त्याचे आणि या पातेल्यात पाण्यामध्ये टाकून देऊ. तर आपली सर्व केळी आता कापून झालेत आपली आणि आपण असं छान पाण्यात त्याला भिजत ठेवलं आहे थोडं. तर केळी छानपैकी अशी चिरून घेतली आपण आणि आता भाजीसाठी लागणारं साहित्य मी तुम्हाला दाखवतो. तर इथं ओलं खोबरं किसून घेतलं आहे, हे आपण लसूण बारीक करून घेतले आहे, एक कांदा घेतला आहे, कढीपत्ता, 2-3 मिरच्या घेतल्यात उभ्या चिरून. फोडणीसाठी आपण जिरं घेतलं आहे, मोहरी घेतली आहे आणि हळद टाकणार आहोत आणि चवीपुरतं नंतर मीठ ॲड करणार आहोत. तर आता आपण लवकरात लवकर भाजी बनवायला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता गॅसवर आपण कढई ठेवूया. कढईमध्ये आपल्याला 2 चमचे तेल टाकायचं आहे. तेल थोडंसं गरम होऊ द्या. तेल गरम झालं आहे, यात आता 1 चमचा जिरं टाकूया. जिरं तडतडायला लागलं की आपण त्याच्यात मोहरी टाकूया. आता कढीपत्ता टाकू, मिरच्या टाकूया, लसूण टाकून घेऊया. त्याला छान असं परतून घेऊया. आता कांदा टाकू. कांदा छान भाजून घ्यायचा आपल्याला. आता हळद टाकू 1 चमचा, पुन्हा हे मिश्रण ढवळून घेऊया. आणि मीठ टाका तुम्हाला पाहिजे तेवढं. तर इथे मी अर्धा चमचा मीठ टाकलं आहे. आता हे ढवळून घेऊ पूर्ण. केळी चिरली ती टाकूया. हे छान आता परतून घ्यायचे आपल्याला. थोडं पाणी ॲड करणार आहोत आपण आता. आता याच्यावर झाकण मारून ठेवूया थोडा वेळ. झाकणावर आपण थोडंसं पाणी टाकू, थोडंसं वाफेवर आणि थोडं पाण्यात असं आपण शिजवून घेऊ. तर झाकण काढून आपण एकदा बघूया आता. तर पाणी बऱ्यापैकी मुरलं आहे आणि भाजी पण आपली छान अशी शिजली आहे. भाजीत आता आपण खोबरं घालून घेऊया. आणि हे छान असं परतूया. तर मित्रांनो, आपली भाजी आता रेडी आहे. तुम्ही बघताय किती छान अशी भाजी झाली. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.